Shri Swami Samarth मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजारांना घरापासून दूर ठेवायचं असेल तर घरात हे उपाय नक्की करून बघा. नंबर एक, बऱ्याच वेळा वास्तुदोष देखील घरात रोगाचे कारण बनतात, ज्याबद्दल आपल्याला माहीत नसते. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की घराचा मुख्य दरवाजा कधीही तुटलेला नसावा. मुख्य प्रवेशद्वार तुटल्याने नकारात्मकता घरात प्रवेश करते आणि केवळ रोगच नव्हे तर इतर संकटे देखील कुटुंबावर येतात. नंबर दोन, मुख्य दरवाजावर स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी. बरेच लोक घर स्वच्छ करतात, परंतु मुख्य प्रवेश दरवाजा दररोज साफसफाई करत नाही. आपली ही चूक घरातल्यांना आजाराचे कारण ठरू शकते. याच्यात घरातील सदस्यांना आरोग्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. नंबर तीन, घरात जाळे असणे हे देखील चांगले मानले जात नाही. यामुळे ताणपूर्व परिस्थिती निर्माण होते. म्हणूनच घरामध्ये स्वच्छता ठेवणे, जेणेकरून घरात जाळे होणार नाही. याशिवाय घरात काटेरी झाडू लावू नये. नंबर चार, सकाळी पूजा झाल्यानंतर घरातल्या मुख्य प्रवेशद्वारावर दररोज स्वास्तिक बनवा. हनुमान चालिसा नियमितपणे वाचा. यातून अनेक प्रकारची संकटांवर मात केली जाते. नंबर पाच, घराच्या मध्यभाग नेहमी रिकामा ठेवा आणि प्रवेशद्वार वाजणाऱ्या घंटी लावा. यामुळे घराचे वातावरण आनंदमयी राहील. घराच्या खोल्यांमध्ये खिडक्या बसवा, जेणेकरून प्रकाश येत राहील. नंबर सहा, झोपताना डोके नेहमी पूर्वेकडे किंवा दक्षिणेकडे ठेवा. पश्चिम किंवा उत्तरेकडे डोकं करून झोपू नये. नंबर सात, घराच्या दक्षिण दिशेने हनुमानजी यांचे चित्र लावा. जर आपल्या आयुष्यातील समस्या संपत नसतील तर आपण नऊ दिवस घरात अखंड रामायण पाठ करा. नंबर आठ, गरजूंना सार्थकप्रमाणे दक्षिणा द्या. शास्त्रवचनामध्ये उत्पन्नातील काही भाग दान करण्याचे उल्लेखही आहे. असे केल्याने घरातील सर्व समस्या दूर होतात आणि आनंद येतो. नंबर नऊ, शनिवारी आपल्या क्षमतेनुसार काळा कापड किंवा काळे तीळ, काळी डाळ, मोहरीचे तेल इत्यादी दान करा. पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. हनुमानजी यांना सिंदूरचा चोला अर्पण करा. हनुमानजी यांना रोग आणि इतर संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करा. नंबर दहा, सकाळी आणि संध्याकाळी घरात कापूर आणि लवंग तुपात टाकून जाळा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते. नंबर अकरा, तुळशीला दूध अर्पण करा. दर गुरुवारी तुळशीच्या झाडाला थोडेसे दूध अर्पण केल्याने तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा कायम वास होतो. हिंदू धर्मात तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. नंबर बारा, मिठाच्या पाण्याने घर पुसावे. दररोज सकाळी पाण्यात थोडेसे मीठ घालून घर स्वच्छ करावे. असे केल्याने जीवनात आर्थिक समृद्धी सोबतच मानसिक शांतता मिळते. नंबर तेरा, मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ करावा. देवी लक्ष्मी आपल्या घरात मुख्य दरवाजाने प्रवेश करत असते. अशा परिस्थितीत जर आपण मुख्य दरवाजा अस्वच्छ ठेवला तर घरात देवी लक्ष्मी येत नाही व घरातील लक्ष्मी वापस जात असते. म्हणून मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ असला पाहिजे. नंबर चौदा, गाईला भाकरी खाऊ घालावी. गाईला दररोज भाकरी खाऊ घालावी. हिंदू धर्मात गायीची पूजा केली जाते. असे मानले जाते की गाईला भाकरी खाऊ घातल्याने पैशासंबंधी समस्यांपासून मुक्ती मिळते. म्हणून गायीची सेवा केली पाहिजे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.